मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा लाडक्या बहिणीसाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे ज्या लाडक्या बहिणींना पैसे येणं बंद झालेलं आहे. जर तुम्हाला आतापर्यंत पैसे येत असेल आणि तुमचे अचानक जर पैसे बंद झाले असेल तर तुमच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एप्रिल मे जून पर्यंत जर तुम्हाला हप्ते आले असेल आणि अचानक तुमचे हप्ते पंधराशे रुपये बंद झाले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तक्रार केली असेल, वेबसाईटला जर तुम्ही अर्ज केला असेल तरी तुमचे पैसे येत नसेल, तुम्हाला तुमचं पैसे जर पाहिजे असेल, तुम्हाला जर तुमचा लाडक्या बहिणीचा हप्ता चालू करायचा असेल तर तुम्हाला काय करायचंय ते आपण सांगणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये तुम्ही जर अपात्र ठरला असाल तर अपात्र अशा महिला ठरल्या आहेत ज्या महिलांना एका घरातून तीन महिला आहेत, तीन महिलांना जर पैसे येत असेल, तुम्ही जर ज्या सरकारच्या ज्या सात अटी तुम्ही इथे बघत असाल या अटीमध्ये बसत नसाल त्यामुळे तुमचे पैसे बंद झाले आहे. आणि तुम्ही या सगळ्या अटीमध्ये बसत असाल आणि तरीही तुमचा हप्ता बंद झाला असाल तर तुमची काय करायचं आहे? तर तुम्ही काय करायचं आहे, तुमचे जे आधार आहे, तुमचं जे राशन कार्ड आहे, तुमचा उत्पन्नाचा दाखला आहे जो कमी त्यांनी सांगितलेले दीड लाखापर्यंत त्याच्यापेक्षा कमी, तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर नसेल, तुम्हाला तुमचं बँक अकाउंट, तुम्ही जेवढं काही डॉक्युमेंट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना भरताना दिलेलं आहे, जसं की तुमचं आधार कार्ड दिलेलं आहे, तुमचं राशन कार्ड दिलेलं आहे, तुमचं बँक पासबुक दिलेलं आहे, तर हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन तुमच्या महिला बाल विकास विभाग अधिकारी यांना भेटायचं आहे, प्रकल्प अधिकारी म्हणजेच तुमच्या सीडीपीओ जे अंगणवाडी सेविका यांच्या उपर जे असतात महिला बाल विकास अधिकारी सीडीपीओ तुमच्या तालुक्याला, त्यांना तिथं जाऊन भेटायचं आहे. त्यांच्याकडे हे सगळे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत आणि त्यांना सांगायचं आहे की आम्ही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या सातही अटीमध्ये बसतो आणि हे सगळे आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत, याचे प्रूफ आहेत. त्यानंतर तुमचे ते डॉक्युमेंट वर जिल्हा लेवलला पाठवल. जर तुमचे जर बरोबर तुम्ही जर त्या पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्हालाही तुमचे हप्ते बंद झालेले चालू होणार आहेत. तर तुम्हाला फक्त तुमचे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमच्या महिला बाल विकास विभागाला भेट द्यायची आहे तुमच्या तालुक्याच्या, तिथं तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला कुठे दुसरीकडे कुठेही तक्रार करायची गरज नाही, कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. हे फक्त तुम्हाला महिला बाल विकास विभागाला भेट देऊनच होणार आहे. तुमच्या जर महिला बाल विकास विभाग तुमच्या तालुक्याचा ऑफिस माहित नसेल तर तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकाला विचारा, ते तुम्हाला तिथला ऍड्रेस देतील. त्यांना सांगा की सीडीपीओ साहेबांचं ऑफिस कुठं आहे किंवा महिला बाल विकास विभाग तालुकाचं ऑफिस कुठं आहे. तुम्ही तिथं जायचं आहे आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट तिथं जमा करायचे आहेत. तुमचा हप्ता कधीपासून बंद झालेला आहे ते तिथं सांगायचं आहे. तुमची नक्की तिथं अडचण दूर होणार आहे आणि जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला सुद्धा पुढील हप्ते नक्की भेटणार आहे. त्यासाठी जर तुमचा अजून काही मनामध्ये प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आम्हाला तुम्हाला काय अडचणी येत आहेत, आपण तुम्हाला नक्की मदत करू. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.